आज सायंकाळी 4:30च्या सुमारास नंदुरबार शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ झालेल्या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली. नंदुरबार बस आगारातून सुटलेली बस नंदुरबार पंढरपूर ही एसटी बस भरधाव वेगाने जात असताना समोरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक बसली. धडक इतकी जबरदस्त होती की दुचाकी थेट बसखाली अडकली. दुचाकीवरील दोन्ही इसम गंभीर जखमी झाले असून त्यांच्या हात व पाय, डोक्याला दुखापती झाल्या आहेत. मात्र सुदैवाने या भीषण अपघातात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. अपघातानंतर परिसरात मोठी गर्दी जमली होती. घटनास्थळी पोलीस तातडीने दाखल झाले. त्यांनी तात्काळ जखमींना रुग्णालयात दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. तसेच जमलेली गर्दी हटवून परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान या अपघातामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. पोलिसांच्या वेळेवर केलेल्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.